नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमी मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणामधील उभयान्वयी अव्यय हा प्रकार पाहणार आहोत. तर ह्याची व्याख्या काय आहे बघा. दोन शब्दांना किंवा वाक्यांना जोडणारा शब्द म्हणजेच उभयान्वयी अव्यय. मग उभय म्हणजे काय? तर उभय म्हणजे दोन्ही आणि अन्वय म्हणजे काय? तर संबंध. म्हणजेच दोन्ही शब्दांना जोडणारा जो संबंधित शब्द असतो त्याला म्हणतात उभयान्वयी अव्यय. दोन शब्दांना किंवा वाक्यांना जोडणारा शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय अशी त्याची व्याख्या केली जाऊ शकते. मग त्याची उदाहरणं काय आहेत? तर व, आणि, पण, परंतु, म्हणून, किंवा, वा इत्यादी. म्हणजे हे शब्द ज्या वाक्यामध्ये येतात त्या वाक्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग त्याची उदाहरणं आपण खाली पाहणार आहोत. माझे आई आणि बाबा गावाला गेलेत. मग आई आणि बाबांचा संबंध आणि या शब्दांनी जोडलेला आहे, म्हणून आणि हा शब्द झाला उभयान्वयी अव्यय. तसंच मी व माझी बहीण घरी आहोत, म्हणजेच मी आणि माझी बहीण ह्या दोन्हींचा संबंध जोडलेला आहे व या शब्दाने, म्हणूनच व हा शब्द झाला उभयान्वयी अव्यय. याच्या पुढील वाक्य प्रकार आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.